इचलकरंजीतील गुलमोहर आणि सुरभी कॉलनी परिसरातील नागरिकांनी कुटुंबातील मृत व्यक्तींच्या आठवणीसाठी खुल्या जागेत 60 झाडं लावली होती. ही झाडं समाजकंटकांनी तोडल्यानं नागरिकांनी समाजकंटकांचा निषेध करत पोलिसांनी गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरण वाचवणं, त्यासाठी जनजागृती मोहीम राबवणं गरजेचं बनलं असताना लावलेली झाडं तोडल्यानं पर्यावरण प्रेमींमधून हळहळ व्यक्त होतीये. इचलकरंजीतील सांगली मार्गावर गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी आहे. या कॉलनीतील काही नागरिकांनी प्रत्येक कुटुंबातील मृत व्यक्तींच्या आठवणीसाठी त्यांच्या नावे वृक्षारोपणाचा निर्णय घेतला. त्यानुसार स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून 60 झाडंही लावली. मात्र सोमवारी पहाटे काही अज्ञात समाजकंटकांनी वृक्षारोपण केलेली ही झाडं तोडून टाकल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेचा नागरिकांनी तीव्र शब्दात निषेध करत पोलिसांना पाचारण केलं. गुन्हा दाखल करून कारवाईची मागणीही केली आहे. यावेळी अप्पाण्णा संकेश्वरी, चंद्रकांत कोठावळे, रवींद्र तारळेकर, विजय नांदर्गे, विनायक चव्हाण, पल्लवी कुंभार, माधुरी चौगुले, सुनंदा सावंत, अर्चना मादिगार, सुखदा पटवर्धन, नीलम खोत, शैलजा कोठावळे, भाग्यवती माने, सरोजिनी काटकर, ललिता कणसे यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.